बिळूर तालुका जत येथे दरवर्षीप्रमाणे श्री काळभैरवनाथ यात्रा मोठ्या भक्तिभावात व उत्साहात संपन्न होत आहे. या यात्रेचे विशेष आकर्षण म्हणजे जखगोंड व जाबगोंड या मनाचा ठाव घेणाऱ्या हरबंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच पालखी मिरवणुकीने संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. यात्रेच्या पाचव्या दिवशी सकाळपासून दुपारपर्यंत बैलगाडीद्वारे वळू ओढण्याची शर्यत घेण्यात आली होती. रात्रीच्या वेळी गावातील सर्व ग्रामस्थ एकत्र येत मंदिरामध्ये पारंपरिक गोगुळ कार्यक्रम साजरा करतात. या यात्रेमुळे गावात धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक ऐक्याचे दर्शन घडते. भक्तांची गर्दी मोठ्या संख्येने महाराष्ट्र व कर्नाटक राज्यामधील असते.
देवस्थान बिळूर या देवाची यात्रा आपल्या भैरवनाथ यात्रेचं नियोजन एकदम चांगल्या पद्धतीने असते. श्री काळ भैरवनाथाचं पूजेचं म्हणजे घोड्या पूजा असते आणि त्याच्यानंतर डागिन पूजा असते, त्यानंतर बावन पूजा म्हणून 3-4 प्रकारचे असे पूजेचे टोटल 11 पूजा राहते. त्याच्यानंतर देवाच्या यात्रेमध्ये हरबंडी हा महोत्सव एकदम चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम पार पाडला जातो. त्याच्यानंतर हरबंडी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपलं वाळू ओढण्याचा कार्यक्रम.
7 तारखेला
काळ भैरवनाथ देवस्थान बिळूर येथे देवाची पूजा टोटली 11 प्रकारची केली जाते. त्याच्यानंतर पूजेचे प्रकार वेगवेगळे राहते. घोडा पूजा, फुलपूजा आणि बुवा पूजा असे एकूण टोटली 11 पूजेचं नियोजन करून व्यवस्थितपणे पार पाडला जातो.
मी कुमार बाळाप्पा कायपुरे. श्री काळभैरवनाथ देवस्थान यात्रा दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण एकदम चालू झालेला आहे. या देवस्थानाचे एकूण 7 पूजा आहेत. घोडापूजा, बुवा पूजा, हत्ती पूजा, श्रीमंत पूजा असे अनेक प्रकारे पूजा बांधल्या जातात.
आज बिळूर काळ भैरवनाथ हा देवस्थान अख्खा महाराष्ट्रामध्ये एक जागृत देवस्थान म्हणून ओळखला जातात. बारामतीपासून नांदेड असे लांबचे भक्त देखील हा प्रमुख हा जत्रेला आता येतात. आता बसरी आजूबाजू पंचक्रोशीतील लोकांनी 5 दिवस एक मोठ्या साजराने आपल्याला जत्रा साजरा करतात. आणि काळ भैरवनाथ हा प्रत्येक कुळस्वामी म्हणून बारामती देखील लाखो भाविक पूर अख्खा महाराष्ट्रामध्ये एक वेगळा ओळख आपल्या देवस्थानची जागृत देवस्थान म्हणून ओळख आहे. त्यानिमित्ताने सर्वांनी लाखो भाविकांनी उपस्थित राहून एक भैरवनाथ चांगभलं या नावाने घोषणा देत या प्रकारे जत्रा साजरा करतात.
मी श्री भीमन्ना मल्लप्पा मुडेगोळ, श्री काळभैरवनाथ देवस्थान श्री काळभैरवनाथ पतसंस्थेची व्हाईस चेअरमन असून 2 तारखेपासून बिळूर गावची यात्रा चालू झालेली आहे. 2 तारखेला 2/2/2026 रोजी श्रीचे आगमन झालेलं आहे आणि 3 तारखेला श्रीचे नैवेद्य आणि आज 4 तारखेला हरबंडी महोत्सव. हे बघा, महाराष्ट्र आणि दक्षिण कर्नाटक या दोन्ही म्हणजे राज्यामधनं एवढी भक्त लोक येतात की हरबंडी महोत्सव हे महत्त्वाचं कार्यक्रम म्हणजे हरबंडी महोत्सव, मुख्य दिवस म्हणजे हरबंडी महोत्सव. हे हरबंडी महोत्सवासाठी बघण्यासाठी भक्त लोक महाराष्ट्र आणि कर्नाटकमधून लाखो भाविक भक्त लोक येतात. त्यांनाही सुद्धा आपण कमिटीच्या वतीनं, श्री काळभैरव देवस्थानाच्या वतीनं आपण सर्व सुविधा त्यांना केलेला आहे. आणि 6 तारखेला म्हणजे पालखी मिरवणूक, त्या दिवशी म्हणजे वाळू ओढण्याची शर्यत कार्यक्रम आहे आणि त्यानंतर संध्याकाळी गुगुळाचा कार्यक्रम अगदी मस्तपैकी होणार आहे. काळभैरव देवस्थानामध्ये गुगुळाचा कार्यक्रम 6व्या तारखेला म्हणजे 5व्या दिवशी एकदम चांगला कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर पालखी मिरवणूक अगदी अत्यंत चांगला कार्यक्रम, सांगता कार्यक्रम म्हणायचं त्याला, 7 तारखेला होणार आहे. तरी सर्व सद्भक्तांनी आतापर्यंत सहकार केला आहे. सर्व सद्भक्तांना आणि ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांनाही सुद्धा मी धन्यवाद देतो. धन्यवाद.
कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेले जागृत श्री काळ भैरवनाथ देवाची यात्रा दिनांक 2/6/2026 ते 6/2/2026 अखेर भरवण्यात येत आहे. दिनांक सोमवार 2/2/2026 रोजी श्रीचे आगमनाचा कार्यक्रम संपन्न झाला. काल 3/2/2026 रोजी नैवेद्याचा कार्यक्रम संपन्न झाला. आज श्री काळभैरवनाथ देवाची यात्रेचे मुख्य दिवस हरबंडीचा महोत्सव साजरा होत आहे. तरी भाविक कर्नाटक व महाराष्ट्रातील भाविक मोठ्या संख्येने दर्शन घेऊन धन्य झाले आहेत. तरी शुक्रवार दिनांक 6/2/2026 रोजी यात्रेचा शेवटचा दिवस पालखी मिरवणूक उत्सवाने सांगता होणार आहे. श्री काळभैरवनाथ हे जागृत देवस्थान असून त्या देवस्थानासाठी आम्ही ब वर्ग तीर्थक्षेत्र विकास योजनेतून 5 कोटीचा निधी आणलेला आहे व हे सध्या काम चालू आहे. तसेच पर्यटनमधून 70,26,000 भक्त निवासाचे कामसुद्धा पूर्ण झालेलं आहे व आमचे देवस्थान ट्रस्ट कमिटी व आमचे सर्व संचालक मंडळ यात्रेसाठी मेहनत घेत असून यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी कष्ट करत आहे व सर्व सद्भक्त लोकांनी साथ देऊन यात्रा सुरळीत पार पाडावी अशी मी विनंती करतो.
हा, माझे नाव गंगप्पा कल्लप्पा करेनोर आणि बिळूर काळभैरवनाथ देवस्थान जागरूक देवस्थान आहे आणि नवसाला पावलेला संकल्प होत आहे आणि मोठमोठे कार्यरत आणि काय ते नवस बोलतात ते संकल्प होत असतात. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातले भक्त लोक गणन देवाला येतात आणि काळभैरवनाथचे वैशिष्ट्य त्यांना मनपूर्वक भक्ती करून नवस बोलांना 100% संकल्प होत आहेत. आज अखेर सगळं यशस्वी रूपानं झालेले आहेत. काळभैरवनाथ हे मूळ काशीतलं आहेत. काशीतनं बिळूरला आलेले आहेत. सोमनिंग हा भक्त आहेत. सोमनिंगमुळे हे काळभैरवनाथ बिळूरमध्ये आलेले आहेत आणि इथं स्थापन झालेलं आहेत. इथनं सगळीकडे काळभैरवनाथचं मंदिर झालेलं आहे प्रत्येक ठिकाणी.
भैरवनाथ यात्रेच्या नियोजनाकरिता अगोदर आम्ही प्रशासनाचे मिटिंग घेऊन तहसीलदार, प्रांत, पोलीस स्टेशन अधिक संबंधित.